महिलेचे अपहरण करून तिला एका खोलीत डांबून तिच्यावर चार दिवस अत्याचार करणाऱ्या नराधम युवकास दोषी ठरवून न्यायमूर्तींनी दहा वर्ष कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. पांडुरंग श्रीरंग केंगार, वय वर्ष सव्वीस असं शिक्षा झालेल्या युवकाचं नाव आहे. सदरची घटना दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी घडली होती आणि या खटल्याचा निकाल जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती एम एस काकडे यांनी दिला. खटल्याची हकीकत अशी की तासगाव येथे राहणारी पीडिता दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी कपडे धुण्यासाठी ओढ्यावर गेली होती. त्यावेळी संशयित पांडुरंग केंगार हा दुचाकीवरून तेथे आला. त्याने पीडितेचे तोंड दाबून तिला जबरदस्तीने दुचाकीवर बसवले आणि वंजारवाडी येथे त्याच्या घरी आणले. तेथे तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर चार दिवस अत्याचार केले. त्यानंतर पीडितेने तिथून आपली सुटका करून घेतली आणि तासगाव पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी फिर्याद दिली. पोलिसांनी पांडुरंग केंगार विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. सदर खटला न्यायालयात सुनावणीस आला असता सरकार पक्षातर्फे बारा साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयात आलेली साक्ष आणि पुरावे ग्राह्य धरून जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती एम एस काकडे यांनी आरोपी पांडुरंग के केंगार याला आरोपी दोषी ठरवले. न्यायमूर्तींनी केंगार यास दहा वर्ष कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. या प्रकरणाचा तपास तासगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी पवार यांनी केला. तसेच न्यायालयीन खटल्यास तासगाव पोलीस ठाण्याचे माळकर वंदना मिसाळ, पैरवी कक्षातील सुनीता आवळे, रेखा खोत यांचे सहकार्य लाभले. सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील नितीन नरवाडकर यांनी काम पाहिले. Bureau report, S B N Marathi, Sangli.